जय शिवराय मित्र, जय भीम. एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशामध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठा, मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय. आणि मग अशामध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले. पाण्या पावसाचं, वाऱ्या वावदानाचं, कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले. आणि आता इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे, मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे. आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे? घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, व्याजाला पैसा काढलं, कर्जाला पैसा काढलं, घर उभं राहिलं, अजून चार महिने झाले नाही. आता इंजिनियर फोटो काढायला येतं आणि म्हणतंय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे, नाहीतर नवीन बिस्मिट बांधा, नाहीतर नवीन स्लॅब टाका. आता शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त, कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे, आमच्या बीडीओ मॅडमला देणार आहे. आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर, मग पोलीस स्टेशनला, आणि मग आपण हे पैसे बीडीओला नेऊन देणार आहे. माय बाप, चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतय. अरे घर देत का घर? अरे कोणी घर देत का रे? अरे घर द्या रे घर. अरे कोणी घर देत का भाऊ? दे ना दोन रुपये दे रे भाऊ. अरे दे रे भाऊ दोन रुपये शेतकऱ्याला. अरे इंजिनियरला द्यायचे रे भाऊ, दे रे. द्याओ बाबा दोन रुपये द्याओ, इंजिनियरला द्यायचे हो मामा, द्या. बीडीओला द्यायचे, सीओला द्यायचे, विभागीय आयुक्ताला द्यायचे. मामू देव ना दोन रुपये दो मामू, दो रुपये दो, दो मामू दो, दे दो मामू. ये खुर्ची पे बैठने वाले इधर निकल गए. इंजीनियर पैसा मांग रहा मामू, बीडीओ पैसा मांग रहे, सीओ पैसे मांग रहे. भाऊ दे रे दोन रुपये दे रे, दे भाऊ दे, दे हो दोन रुपये दे हो मामा. द्या, तुमचे कपडे चांगले दिसते मामा. तुम्ही बीडीओला बीडीओला दोन रुपये द्या मामा. दहा रुपये दिले भाऊ ना आपल्याला, दहा रुपये इंजिनियरला दहा रुपये दिले. अरे वा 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 मामू दे दो दोन रुपये दे दो मामू. अरे वा दस रुपये दिला मामू ने, दस रुपये इंजिनियरला. अहो रिक्षावाला भाऊ दोन रुपये द्या भाऊ. अरे आमच्या अधिकारी पैसे मागू राहिला भाऊ, दोन रुपये देतो का भाऊ?
मावशी, देता का दोन रुपये? देता का माय? ओ बाबा, देता का माय दोन रुपये? नाही आहे चिल्लर, चिल्लर नाही आहे सर. अरे, आपले विस्तार अधिकारी साहेब सापडले. अरे साहेब, अरे ते पैसे मागून राहिले ना घरकुल आले, दोन रुपये द्या ना साहेब. ए, आपले विस्तार अधिकारी सापडले. साहेब, द्या ना दोन रुपये. ते घरकुलाचे बिल करायला पैसे मागून राहिले साहेब. अ साहेब, अरे द्या हो साहेब. अरे भाऊ, यांना द्यायचे बघा आपल्याला दोन दोन रुपये जमा करून. त्याला घरकुलाच्या पैसे मागवले, बाहेर देऊ राहिलं बघा दोन रुपये. अरे बाबा रे, दोन रुपये दिले रे बाबा. आपण आता तहसील मध्ये पाहू पैसे मागून, तहसील मध्ये मागू अधिकाऱ्याला पैसे मागून. माय, देतो का माय दोन रुपये? आहे घेऊन आली माय. पगार चाललाय उडाली. पैसे दिले का? पैसे मागून राहिलं का? आणि चाल, मी देतो, चालू करा.